तर फिरताना ग्रामीण भागामध्ये आपण फिरतो, अनेक रस्ते असे आहेत की त्या रस्त्यावर अजूनही चालता येत
आता हे थोडगा रोड ते कुरुळा अंधार रोड तुमच्या प्रयत्नाने काम झालेलं आहे.
नाही. हो हो, माझ्या प्रयत्नाने मी तुम्हाला पत्रच दाखवलं की गडकरी साहेबांचं मी पत्र दाखवलं तुम्हाला. मी ते माझ्या मनानं नाही सांगितलं ना. वाटलं त्याचे हे घ्या, काय घ्या, त्याची झेरॉक्स घ्या, फोटो घ्या तुम्ही याची.
आता सरांनी विचारल्याप्रमाणे दादा, मंत्री महोदयांनी बोलावले तर त्यांचा प्रश्न बोलतो मी, त्यांनी बोलावलं तर तुम्ही सोबत करणार का?
हो, नाही नाही, बघा, मी आता युतीत आहे आणि म्हणजे मी युतीचा घटक आहे का?
हो.
आहे. विकास कामाला मी त्यांच्याबरोबर जाईन. मला ज्या गोष्टीमध्ये त्यांचं पटत नाही त्यांना मला विरोध करेन.
भाजप अधिवेशनामध्ये तुमचे फोटो बघून आणखी काच्या भुवया उंचावल्या.
हो,
नेमकं भाजपमध्ये आहात का जनसुराज्यामध्ये आहात?
आता ते ज्यांना अशी शंका आहे त्यांनी अध्यक्षांना विचारावं. तेव्हा अमित शहा होते वगैरे त्याला त्यांनी
नाही ना, निलंबित करणारे जे आहेत त्यांनी तर तुमचं निलंबन जाहीर केलं.
नाही, माझं निलंबन मला सांगा, माझं निलंबन बघा, म्हणजे मी निलंबित माझं म्हणजे हे निलंबन माझं केलं, कशासाठी केलं, काय केलं, कुणाला मला पत्र आलेलं नाही आहे निलंबनाचं. निलंबनाचं पत्र गणेश हाके या नावाने मला आलेलं नाही आहे,
निवडणूक पार पडली पण पत्र आलं नाही.
पत्र आलेलं नाही मला.
अजूनही आपण प्रवक्ते म्हणूनच काम करतात.
मला मी पक्षाचं काम मी अजूनही करतो. मी सांगतो मला, मी दाखवलं की तुम्हाला, मी पार्टीचं काम करतो आहे. पार्टीचं काम करण्यापासून मला कोणीही रोखू शकणार नाही. मला पार्टीचं काम करतोय.
दादा, निसटत्या पराभवाला सामोरं जावं लागले, नेमकं कुठं काय चुकलं होतं, का थोडंसं मतं कमी पडली आपल्याला?
मी सांगितलं ना की जी दरवेळेला प्रॅक्टिस करतात ना, तीच प्रॅक्टिस पुन्हा बाबासाहेबांनी यावेळेला केली. अमाप पैसे वाटले आणि पैसे वाटल्यामुळं हा पराभव, हा खरा विजय हा काही म्हणजे त्यांच्या कर्तृत्वाचा किंवा त्यांच्या फार मोठ्या लोकप्रियतेचा नाही आहे. 2,500 कोटीची कामं आणली, हरितक्रांतीचे प्रणेते, फार मी विकास मोठा केला असं तर पैसे देऊन मतदान घ्यायची गरज नव्हती ना. लोकांनी लोकप्रिय नेत्याला लोकांनी डोक्यावर घेऊन मतदान करतात.
मशीनचा आहे.
मशीनचं मी म्हणणार नाही, पण तुम्हाला सांगितलं की मशीनचा विषय नाही, मशीन EVM मशीनचा असा परिणाम होत नाही. पण दोन गोष्टी की यावेळेला महायुतीला लोकांनी खूप कौल दिला आणि त्याचा फायदा त्यांना झाला का झाला, ते पण ते त्या तेवढाच पुरता फायदा झाला असता तर मी समजू शकलो असतो.
तर आता असंही बोललं
पण त्यांनी ज्या पद्धतीनं पैसेचं वाटप केलं ते सगळं जगजाहीर आहे. ते की तुम्ही मला मी सांगण्याची गरज नाही तुम्हाला, ते काय निवडून आलेत, कसे निवडून आलेत हे मी सांगण्याची गरज नाही तुम्हाला. सो माझा पराभव का झाला?
पण दादा, आता या मतदारसंघात असं बोललं जातं की एकेकाळी भारतीय जनता पार्टीचा असलेला हा मतदारसंघ आता यावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या गटाचं मोठं प्राबल्य आहे आणि आता भाजप बॅकफुटवर गेलेली आहे असं बोललं जातं. काय खरं?
भाजप कधीच बॅकफुटवर गेलेली नाही. बघा, भाजप तिचं अस्तित्व इथं आहेच आणि तुम्हाला सुद्धा राहील. तुम्हाला मी सांगितलं, ही एवढी जी मला मतं जी मिळाली आहेत बरं का, कमळाच्या चिन्हाच्या शिवायची मतं ती. कशाची? कमळाचं चिन्ह असताना तर कोणाचं काय झालं असतं मी सांगणार नाही, कळलं का तुम्हाला? कमळाच्या चिन्हाच्या शिवायची आहे, कमळाचा माणूस म्हणून लोकांनी केलेलं हे मतदान. म्हणजे नुसता माणूस जरी कमळाच्या त्या याचा असला तर किती मतं घेऊ शकतो, ते ह्या निवडणुकीत दिलेलं आहे.
दादा, तुम्ही म्हणते पैसे वाटले, मग तुमच्याकडे पुरावे जर असतील तर तुम्ही का त्याच्या पुढे लढाई का लढत नाही? ती न्यायालयीन लढाई का लढत नाही?
बघा
निवडणूक आयोगाकडे का जात नाही?
बघा, अशा पद्धतीच्या म्हणजे ज्याला आपल्याकडे पुरावा नाही, हे जरी खरं जरी असलं तर मी काय पोलीसची किंवा माझे हेर ठेवून त्यांच्या मागं कुठं पैसे वाटतायत, कुणाला वाटतात असे काही करत फिरलो नाही. पण तुम्हाला सगळ्यांना, पत्रकारांना, दुनियाला माहीत आहे, जगाला माहीत आहे की त्यांनी पैसे वाटले ते, आणि पैसे लोक मतदार सांगतात ना. असं
प्रत्येकाच्या घरी मातीच्या चुली आहेत, तुमच्याबद्दल मी तसं बोललो गेलं, ते कितपत योग्य आहे?
आहे. नाही, मी सांगितलं ना तुम्हाला की माझ्याबद्दल बोललं जात असेल ना तर ते लोकांना माहीत आहे ना. माझे ज्यांना असं वाटत असेल ना ते पण लोकांचं काय मत महत्वाचं आहे, मतदारांचं काय मत आहे.
दादा, अहमदपूर चाकूर मतदारसंघामध्ये पैसे वाटून babasaheb patil निवडून आले असं जरी एका बाजूने गृहीत धरलं तर महाराष्ट्रभरामध्ये महायुतीला मिळालेलं यश, मग याची तुलना babasaheb patil यांचं पैसे वाटायला कशी करता येईल?
बाकीच्या मतदारसंघामध्ये मी तुम्हाला सांगतो, मला माहिती नाही काय झाले, पण माझ्या मतदारसंघात हे झाले. यात काही सगळ्या पैशाचा हिशोब नाही आहे, पण महायुतीचा सुद्धा यशाचा भाग आहे. ज्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे त्याचा सुद्धा परिणाम या विजयामध्ये निश्चितपणे यावेळेला कौल महायुतीला होता, लोकांचा, व्यक्तीला नव्हता. मी इथं जे माझा विरोध जो होता तो माझ्या, मी तुम्हाला सांगितलं, माझ्या कुठल्या व्यक्तीला कुठल्या जातीला माझा विरोध नाही, माझ्या प्रवृत्तीला विरोध आहे आणि तो प्रवृत्तीच्या विरुद्ध मी लढलोय.
लाडक्या बहिणीने तुम्हाला नाकारलंय असं म्हणतात.
हो, महायुती, मी सांगितलं ना, महायुतीचा विजयच हा लाडक्या बहिणीचा मोठं हे आहे, कारण आहे लाडक्या बहिणीचीच.
आता ही patrakarParishad घेऊन तुम्ही पुन्हा मतदारसंघातील जनतेच्या सेवेसाठी कार्यान्वित झालात असा संदेश द्यायचा आहे का?
निश्चितपणे मी आहेच कार्यान्वित. मी तुम्हाला सांगितलं ना की मी निश्चितपणे कार्यान्वित आहे. मी गेली 2014 साली सुद्धा हरलो होतो, तेव्हा मी घरी बसलो नव्हतो, मी कामात आहे तेव्हापासून. आणि यापुढे सुद्धा मी निवडणूक लढेन नाही लढेन, पण मी माझं काम माझं चालू ठेवेन आणि अव्याहतपणे चालू राहीन आणि प्रवृत्तीच्या विरुद्ध सारखं लढत राहीन, जनतेच्यासाठी सर्वसामान्यांसाठी लढत राहीन.
बरं दादा, आता विकासाच्या
पुढील जे स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे त्यामध्ये अहमदपूर आणि चाकूर तालुक्यातील जे काही पदाधिकारी आहेत भाजपाचे, ते सर्व तुमच्यासोबत राहणार आहेत?
आणि बघा, अजून त्या निवडणुका डिक्लेअर व्हायच्या आहेत. निवडणुका डिक्लेअर झाल्यानंतर ह्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहेत. अनेकदा सगळ्याच निवडणुका काही चिन्हावर लढल्या जात नाही आणि काही आघाड्या होऊन लढल्या जातील, काही चिन्हावरती लढल्या जातील. त्या आता त्यावेळची परिस्थिती आणखी त्याला वेळ आहे. 22 तारखेला सुप्रीम कोर्टाचा निकाल लागल्यानंतर इलेक्शन कमिशन कुठल्या पद्धतीच्या कशा पद्धतीच्या निवडणुका घेतील की नाही, काय होईल त्याच्यावर तर अनिश्चित आहे. त्यामुळे ज्या ज्या वेळेला